हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, बोला.
तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे ढ म्हणजे ढगाळ वातावरण पूर्णतः गेलेलं आहे. एकदम सूर्यप्रकाश आणि चांगली ऊन, कडाक्याची ऊनसुद्धा तपत आहे.
हं, हं.
परंतु सर, बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या माध्यमातून मला फोनसुद्धा येत होते की सर, कडाक्याची थंडी जिल्ह्यावाईज कशी राहणार, त्याचबरोबर आज गरमीच्या लेवलमध्ये बी आपल्याला वाढ पाहायला दिसली, तर त्या प्रश्नाचं सुद्धा शेतकरी म्हणत होते की सरांपासून काय उत्तर घ्यावा, म्हणजे काय राहणार आता पुढचा अंदाज?
नक्कीच वातावरण पाऊस गेलाय, पण तो सर्व भागातला अजूनही गेला नाहीये.
हो.
आणि जे काही तुम्हाला मी सांगते वारंवार की जी काही पाच तारीख आहे ती खानदेशसाठी आणि विदर्भासाठी फायनल आहे.
हो हो.
म्हणजे आज या भागातला पाऊस का पाय घेतोय आणि त्या प्रकारे वातावरण पण आज स्वच्छ झाले तुमच्या परिसरामध्ये, विदर्भामध्ये आणि खानदेशामध्ये.
बरोबर सर. हो हो.
पण एक दिवस उशिरा म्हणजे मराठवाड्यातला भाग, दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आभाळ येणं, ढगाळ परिस्थिती होणं, गरमी जाणवणं, हे एक दिवस उशिरा म्हणजे सहा तारखेच्या संध्याकाळी ते जाईल.
हो. हां हां.
म्हणजे तिथे आजही ढगाळ वातावरण, कुठे थोड्याफार पावसाची शक्यता बीडमध्ये, लातूरमध्ये, पुण्यामध्ये, अहिल्यानगरच्या काही दक्षिणेकडील भागांमध्ये ते असणार आहे, सांगलीमध्ये, सोलापूरमध्ये.
हो. हं, हं.
आणि छत्रपती संभाजीनगरचे सर्व जिल्हे मोकळे आहेत, नाशिकचे पण शंभर टक्के मोकळे आहेत. धुळे, नंदुरबार, शहादा, जळगाव, बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावती, चंद्रपूर, गोंदिया, ठीक आहे, हे भाग मोकळे आहेत, हिंगोलीसह मोकळे आहेत.
हं, हं. हो.
पण यवतमाळची नांदेडकडची साईड आणि नांदेड जिल्हा, मराठवाड्यातले एकंदरीत दक्षिणेकडील भाग इथे ढगं तयार होतीलच गरमीच्या लेवलमुळे आणि ही परिस्थिती पावसाचं आमंत्रण आहेच, पण ते स्थानिक लेवलला आहे, त्यामुळे एवढंही मोठं घाबरण्यासारखं नाही.
बरोबर. हां हां.
पण तुम्हाला मी वारंवार सांगितलं की पाचला खानदेश आणि विदर्भ मोकळा होते आणि सहाला मराठवाडा संध्याकाळच्या वेळेला मोकळा होते.
बरोबर सर.
हां, मग त्यामुळे तारखा पूर्ण होईपर्यंत जे काही रिक्षी कामं घेत आहेत ती कामं करू नये. आजपासून खानदेशला आणि विदर्भाला परमिशन आहे, तुम्ही पेरण्या वगैरे करू शकता.
हो हो.
हां, तर विदर्भाला ही सुद्धा परमिशन आहे, पण मराठवाड्याला सात सात तारखेला आणि आठ तारखेला करू शकता.
हं. हं.
आणि थंडीमध्ये घेणारे जे पिकं असतील, आता थंडीबद्दल तर आपण सविस्तर बोलणारच आहोत, पण थंडीमध्ये घेणारे पिकं आहेत त्याची पेरणी आठ नऊलाच करायची, तारीख तीच फिक्स आपण सांगितलेली आहे.
हो हो. हो.
भले आदल्या दिवशी पेरलं, दुसऱ्या सातला पेरलं तरी काही प्रॉब्लेम येणार नाही, पण थंडीमध्ये पेरण्याची इच्छा बरेच जण बाळगतात, तर थंडी उत्तर पेरा. तर आता थंडी संदर्भात बघा, आज जी काही तारीख आहे पाच तारीख, थंडी दोन दिवसाच्या आतमध्ये उद्यापासूनच सहा तारखेला संध्याकाळच्या वेळेला खानदेशच्या काही जिल्ह्यामध्ये आगमन करते आणि विदर्भातही बऱ्याच ठिकाणी थंडी आगमन करते.
बरोबर. हं. हं. हां.
पण थंडीचं स्वरूप सुरुवातीला गारवा जाणवू लागेल अशा पद्धतीचं आहे आणि कडाक्याची थंडी इथे नऊ आणि दहाच्या पिरियडमध्ये आहे.
हो. हां.
आणि त्यामध्ये मराठवाड्यातसुद्धा याच सहा तारखेलाच थंडी आगमन करते. छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, जालना, इकडे अहिल्यादेवी नगर परिसर, नाशिक क्षेत्रसुद्धा सहा तारखेला आहे.
बरोबर.
आणि दक्षिण महाराष्ट्र आठ नऊला ही परिस्थिती पाहायला मिळेल. तोपर्यंत वातावरण ढगाळलेलं हे पाहायलाच मिळणार इथे.
हं. हां हां.
आता हळूहळू वातावरणाची जी ढगांची व्याप्ती आहे ती ना विलुप्त होत जाईल, म्हणजे कमी होत जाईल ती, आणि परिस्थिती पूर्णपणे पदावर आलेली आहे.
हो.
आता पहिल्यासारखं धाक नाही राहिलेले.
हं.
आणि एकदा थंडी आली की आली, हे ढगं पण दिसणार नाहीत फारसे, जे नॉर्मली दिसत असतात उन्हाळ्यामध्ये तशा पद्धती दिसू लागतील, त्यात काय एवढं मोठं हे नाही आहे.
हं, हं. बरोबर सर.
आणि विशेषतः महाराष्ट्रात नव्याण्णव टक्के उघाड मिळते. याचा अर्थ पूर्णपणे महाराष्ट्र कोरडा येईल असं नाही आहे. फक्त कोकण किनारपट्टी वगळता पूर्ण महाराष्ट्र कोरडा येईल.
हो का?
कारण कोकणातले पण शेतकरी जोडले त्यांना ते सांगितलं सुद्धा पाहिजे. तुमच्याकडे बाराही महिने खराब परिस्थिती असते, कधी जास्त कधी कमी.
बरोबर सर. हो. आणि सर बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या माध्यमातून आपल्याला सुद्धा एक प्रश्न विचारण्यात येत होता की मागच्या वर्षी रेकॉर्ड ब्रेक थंडी आपल्याला पाहायला मिळाली होती, तर मग यंदा बी सुद्धा रेकॉर्ड ब्रेक थंडी रा राहणार का समजा?
खरं तर हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, कारण की या रेकॉर्ड थंडीमध्ये हरभरा, गहू या पिकांना चांगली थंडी पोषक राहते.
हं, हं.
तर बघा, ज्या साली पावसाळा खूप असतो त्या साली म्हणावीशी थंडी रेकॉर्ड ब्रेक राहील अशी काही दिसत नाही आहे.
हो.
आणि आपण जर पाहिलं तर डब्ल्यू डीकडनं देखील असा प्रतिसाद फारसा दिसत नाही आहे.
हां, हां, हां.
त्यामुळे थंडीची आता ही जी आहे हीच आपल्याला चांगली आणि जास्त वाटू लागेल, पण ती वीस दिवस, दहा दिवस, पंधरा दिवस अशी कडक जाणं लागेल.
हो. हो.
आणि ज्या काही लाटा येत असतात थंडीच्या त्या सहसा आपण जानेवारीमध्ये पाहतोय आणि फेब्रुवारीमध्ये पाहतोय. अशा प्रकारच्या लाटा तरी सध्या बारा एक दहा पंधरा दिवस दिसत नाहीत.
हां, हां. हां.
मग आता कडाक्याची थंडी पडणं, थंडीचं चांगलं स्वरूप येणं, त्यामध्ये बाष्पयुक्त धुई असणं, या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये पाहायला मिळू शकतात.
हं. हं. हं, हं, हं.
हे आपल्याला दहा तारखेपर्यंत थंडी ही जास्त जाणं लागेल आणि याचे पडसाद जे आहेत हे दोन दिवसात पाहायला मिळतील की थंडी सुरू झाली म्हणून.
हो का? हां, हां. हो. तर सर मग फक्त नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये मग वातावरण बदलाची शक्यता आहे का?
नक्कीच एकवीस पासून पुढे वातावरण बिघडणार आहे, पण त्यात पाऊस मोठा नाही आहे किंवा पावसाचं स्वरूप एवढं खास बी नाही आहे त्याच्यामध्ये.
हं, हं. हं, हं.
सरळ सरळ पाऊस गेलेला आहे आणि अशा प्रकार घडत असतात, आभाळ येणं, खवल्या खवल्याचं आभाळ येणं, ते सोळा सतरा तारखेला ते आभाळ पाहायला मिळू शकतं आपल्याला, पण एकवीसपासून जास्त पाहायला मिळतं.
हां, हां. हं. हो, बरोबर सर. हो.
पण त्याच्यामध्ये असे धोके काही नाही आणि जर त्याच्याकडे पाहून पेरायचं थांबत असाल तर नुकसान आपलंच आहे.
हां. हो. बरोबर आहे, बरोबर आहे सर.
हम्म, हम्म.
आणि सर बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या माध्यमातून असा सुद्धा प्रश्न विचारण्यात येत होता की बुवा गारपिटीचा जो अंदाज आहे पुढचा म्हणजे पुढील सहा महिन्याचा, तर त्याबद्दल बुवा तुम्ही एक रिपोर्ट काढावे.
एवढं हम्म, हम्म. हे बघा, रिपोर्ट जर काढलाय तर गारपीट सहसा दिसतच नाही मॉडेलनुसार, जानेवारीमध्ये पण दिसत नाही आहे.
हो.
फक्त एक फेब्रुवारी महिना थोडा किचकट वाटतो आहे, पण आता गारपीट हा असा शब्द आहे तो शेतकऱ्यांना पेरणीपासून वंचित ठेवू शकतो. म्हणजे टरबूज लागवड असेल, आणखीन फळ उत्पादक असेल, तर त्या गोष्टीला आपण जर सांगितलं की बाबा ठीक आहे फेब्रुवारीमध्ये मार्चमध्ये असे धोके दिसतात सरळ सरळ, पण ते क्वचितच काही ठराविक ठिकाणी असतात, त्याची काही सर्वदूर व्याप्ती नसते.
बरोबर सर. हो. हं. हं.
त्यामुळे याचा अंदाजाचे परिणाम जसे भाव वाढीवरती, भाव पडणं, भाव वाढणं या गोष्टीवर होत असेल तर मग ह्या पण गोष्टीवर होते असं माझं वैयक्तिक मत आहे.
बरोबर.
त्यामुळे आपण ते निर्णय टाळतो आहे, तो रिपोर्ट पण टाळतो आहे.
बरोबर. बरोबर. हो.
रिपोर्ट काढला आहे, तुम्हाला काल वचन दिलं होतं, पण याचा परिणाम जर पेरणी होती होत असेल तर आपण तो रिपोर्ट देणार नाही आहे.
हो.
सरळ सरळ कोणी म्हटलं ना याच्यामध्ये अंदाजच नाही काढला तरी चालतंय, त्यांना माहिती आहे.
बरोबर आहे सर. बरोबर, बरोबर आहे.
हम्म.
बरोबर आहे सर.
हम्म.
तर ओके ओके धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि एक डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्की, धन्यवाद.